बेमान हे नाही केले यांनी असे.
रस्त्याच्या कडेला विसरलेली पैशांची बॅग पोलिसांनी वृद्ध दाम्पत्याकडे केली लगेच सुपूर्त. पोलिसांना पेट्रोलिंग दरम्यान रात्रीच रस्त्याच्या कडेला सापडलेली बॅग वृद्ध दाम्पत्याला परत करून हिंगणघाट पोलिसांनी वर्दीतील माणुसकीचा परिचय दिला. बॅगमध्ये तब्बल 1,75,000ची रोकड, चांदीचा सिक्का आणि पासबुक आढळले. पासबुकवर असलेल्या मोबाईल क्रमांकाने बॅग नेमकी कुणाची हे शोधणे शक्य झाले. देवळी तालुक्याच्या दापुरी येथील रहिवासी त्रिंबकराव कामणापुरे यांची बॅग असल्याची खात्री झाल्यावर वयोवृद्ध कामणापुरे यांना पोलिसांकडून बॅग परत करण्यात आली. बॅग मिळताच वृद्ध दाम्पत्याच्या चेहऱ्यावर आनंद फुललाय. हिंगणघाट पोलिसांनी रात्री गस्त केली. पोलिसांना रस्त्याच्या कडेला दोन काळ्या बॅग आढळल्या. पोलिसांनी बॅगची तपासणी केली. तब्बल 1,75,000 रुपये तसेच चांदीचा सिक्का बॅगमध्ये आढळलाय. पोलिसांनी बॅगमध्ये मिळालेल्या पासबुकवरील मोबाईल क्रमांकावर संपर्क केला. बॅग नेमकी कुणाची याची खातरजमा करण्यात आलाय. अनावधानाने रस्त्याच्या कडेला राहिलेली 1.75 लाख रुपये पुंजी असलेली बॅग मिळाल्यानंतर वृद्ध दाम्पत्याच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. त्यांनी पोलिसांचे आभार मानत कृतज्ञता व्यक्त केली. शहरातील चोरीच्या वाढत्या घटनांमुळे चोरांनी चोरी करून पोलिसांची गाडी पाहून सदर बॅगा त्या ठिकाणी सोडून पळून गेले असावे, असा संशय पोलिसांना सुरुवातीला आला होता. गस्तीवर असलेले पोलीस हवालदार नरेंद्र डहाके, आकाश कांबळे, चालक रवी पांडे यांनी बॅगची पाहणी केली. पासबुकवरील मोबाईल नंबरवरून फोन करून संपर्क केला. ही बॅग देवळी तालुक्याच्या दापुरी येथील रहिवासी त्रिंबकराव कामणापुरे यांची असल्याची खात्री झाली. त्यावरून पोलिसांनी आजूबाजूच्या रहिवाशांनाही विचारणा केली. खात्री पटल्यावर वृद्ध दाम्पत्याला बॅग परत करण्यात आली.